नमस्कार, Prajakta's Kitchen and Vlogs मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण शेगावच्या गजानन महाराजांचे दर्शन घेणार आहोत. तर चला, हे बघा, आता शेगाव स्टेशनला पोहोचलो आहोत आम्ही. आता यानंतर इकडून आम्ही रिक्षाने प्रवास करून आनंद विहारमध्ये जाणार आहोत, कारण रिक्षावाल्याने आम्हाला सांगितलं आह आनंद विहारमध्ये चांगले रूम्स आहेत अवेलेबल. तर आम्ही तिकडे गेलो. हे बघा, आनंद विहारमध्ये इतकं परिसर सुंदर, एकदम छान स्वच्छता, एकदम छान, इतकं मोठं आहे, बापरे, आपल्याला चालून चालून आपण थकू एवढं हे मोठं आहे. हे बघा, हे लोकही आमच्या आधीपासून वेटिंगसाठी आहेत रूमसाठी. आता ए सी रूम पूर्ण बुक झाले होते, तर आम्हाला कूलरचा रूम मिळाला आहे. इथे तीन प्रकारचे रूम आहेत, ए सी, कूलर आणि नॉर्मल. तर त्याची रूम मिळेपर्यंत आम्ही जेवून घेतलं होतं. आता रूमवर चाललो आहोत. इथलं दृश्य पाहून एकदम मन प्रसन्न झालं. हे बघा, आम्हाला मिळालेला रूम. इथे प्रत्येक रूममध्ये गजानन महाराजांचे फोटो लावलेले आहे. रूम्स पण अगदी एकदम स्वच्छ आणि मोठे आहेत. आता यानंतर आम्ही आराम करून संध्याकाळी तुम्हाला भेटते. पूर्ण थकलो होतो आम्ही. आता आम्ही संध्याकाळ झाली आहे, फ्रेश झालो आहोत. आता आम्ही सगळे निघतो आहोत.
आता आम्ही फ्रेश होऊन गजानन महाराजांच्या दर्शनासाठी चाललो.
संध्याकाळचा चहा घेतला नव्हता, तर इथे आता कॅन्टीनमध्ये म्हणजे प्रसादालयच आहे, पण तिथे कुपनने आपल्याला सगळं मिळतं, नाश्ता, चहा, जेवण. तर तिथे आम्ही आता चहा पिऊन निघतो आहोत. तिथेही मोठं मस्त फोटो आहे, तिथे फोटो काढला आम्ही. आता त्यानंतर आम्ही दर्शनाला चाललो आहोत. इथे बस सेवा अवेलेबल आहेत मंदिरात जाण्यासाठी. आता इथे हे बघा, बस स्टॉप आहे. आता बस आलेली आहे, आम्ही त्याच्यामध्ये बसून निघतो आहोत मंदिरात जाण्यासाठी दर्शनाला. हे बघा, आता आम्ही बसचा प्रवास चालू आहे आमचा. आणि ही ब बसही विनामूल्य आहे प्रत्येकासाठी. रात्री नऊ वाजेपर्यंत ही बस असते. आता आम्ही मंदिरात पोहोचलो. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. हे सगळे दर्शनासाठी आम्ही चाललो आहोत. टिळा लावतो आहोत डोक्याला आम्ही.
इथे चप्पल स्टँड आहे, तिथे आम्ही चपला काढून दर्शनासाठी चाललो. खूप लाईन होती गुरुवारचा दिवस असल्यामुळे, पण आम्ही संध्याकाळी दर्शन घेतल्यामुळे आम्हाला पन्नास मिनिटात दर्शन सांगितले होते, तुमचं होईल. हे बघा गर्दी किती आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी तर लोकांना तीन तीन चार चार तास लाईन लावावी लागली होती. हे इकडे खाली कीर्तन चालू आहे. इकडे गजानन यापुढे आता आपण मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. मी दर्शन झाल्यावर भेटते तुम्हाला. आता हे बघा आमचं दर्शन होऊन आम्ही खाली आलो आहोत. किती रममाण वातावरण आहे, एकदम छान. दर्शन झाल्यानंतर आम्ही आता आनंद विहारला जा चाललो आहोत, पण नऊच्या नंतर दर्शन झाल्यामुळे बस बंद झाली होती. आम्ही रिक्षानेच प्रवास करावा लागणार आहे आम्हाला आता. रिक्षा आम्ही घेतली आणि इकडे आनंद विहारमध्ये आलो. आता हे बघा कुपनसाठी लाईन लागलेली आहे जेवणासाठी.
महाराजांचे दर्शन करून आलेलो आहोत. आता प्रसाद खाणार आणि रूमवर जाणार आहोत.
कुपन घेतल्यानंतर सुद्धा हे बघा लाईन लावावी लागते पुन्हा जेवण घेण्यासाठी. आता जेवल्यानंतर आम्ही पूर्ण रूमवर जाऊन आराम करून उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी भेटते. आणि शेगावमध्ये आपल्याला काय काय पाहण्यासाठी आहे ते त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आहे. तर पुढचा व्हिडिओही माझा नक्की पहा. हा माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेट. बाय.